सबस्क्राईब केलं का? पोलिंग वोट पण करा. पोलिंग वोटचं पण दिलेलंच आहे. अजून तर एक पण नाही सिंगल पण. बघू किती जण येतात ते लाईव्ह स्ट्रीमला. नेटवर्क प्रॉब्लेम तर आहेच. 0 0 अजून पण. 0 0. एक फक्त सिंगल आहे. आज थोडी पब्लिक कमीच आहे वाटतं. एक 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 का शॉर्ट फीडमध्ये जर लाईव्ह जर केला नाही कधी कधी तर होतं तसं. चेतन भावाला वाटतं बहुतेक. 28, एक लाईक, एक 0 28. पोलिंग वोट पण सगळ्यांनी करा. ज्यांनी पण सबस्क्राईब केलेलं असेल त्यांनी पोलिंग वोट तर करायचं 100%. चेतन पिकअप लवर, धन्यवाद दादा. 28, 28, फक्त 28, 88. पोलिंग वोट पडलेले एक 100% यस म्हणून आलेले, धन्यवाद. अजून कोण कोण पोलिंग वोट करते त्यांनी कमेंट करा आणि त्याचं नाव पण नक्कीच कमेंटमध्ये येईल. जे पण कमेंट करेल त्याचं. जर नाही घेतलं तर मग त्यात काही शंका नाही, कारण इथं फक्त आकडा दिसतोय की किती लाईव्ह स्ट्रीमला जॉईन झालेले आहेत. असं काही नाव पर्सनली येत नाही की कोण कोण लाईव्ह स्ट्रीमला जॉईन. 134. त्याच्यामुळे जर तुम्ही जर कमेंट केली तरच कळेल की कोण आलेलं लाईव्ह स्ट्रीमला. तर 100% करू शकताय कमेंट. पोलिंग वोट पण आलेलं आहे 134. आकडा हा कमी जास्त होत असतो लाईव्ह स्ट्रीमचा. असं काय नाही की एकच फिक्स आकडा राहू शकतो, असं नाही. कधी 150 होतील, कधी 50 पण होतील, कधी 20 पण होतील, असं काय नसते. तर 76, 76, 76, 76, 65, 65.
ज्योती हरल हाय, बोला कुठून आहात तुम्ही? पण नक्की कमेंटमध्ये सांगा कुठून आहात. जे पण कमेंट करताय त्यांनी सगळ्यांनी नक्की सांगायचे कुठून आहेत. हरलैया असं काय आडनाव आहे, काय कळत नाही नेमकं काय आहे ते. सबस्क्राईब जर नसेल केलं तर नक्कीच करा आणि इन्स्टा ID पण आहे, इन्स्टा ID पण सगळ्यांनी फॉलो करा. Datta yede official IDला पण नक्कीच फॉलो करा, इंस्टाग्राम ID. बोला कुठून आहात? हाय. दोन polling vote. Yes yes okay. 174, 174. मस्कोप sir आकडा 174, 175. हायेस्ट किती जाते काय माहिती. 174 तर गेलेलंच आहे आता जस्ट. तीन पोलिंग वोट आलेले, तीनपैकी एक नो. ज्यांनी पण नो म्हणून पोलिंग वोट दिलेली त्यांनी एक कमेंट नक्की करा, कोणी केलेले नो म्हणून. 54. 54. Triple X कोण आहे तो? माणूस आहे ते बाबा. <clears throat> दिसायला तर पाहिजे कोण आहे. असं बघून जर विचारत असेल कोण आहे तो म्हटलं काय. ट्रिपल एक्स, तुझं नावच तेवढे ट्रिपल एक्स आहे म्हटलं, त्यात काय शंका नाही. चार पोलिंग वोट 50-50% आहेत. जी पोलिंग वोट झालेली ती 50%, दोन्ही पण 50% आहे, म्हणजे यस आणि नो 50%. पृथ्वीराज गिरी हाय दादा. पृथ्वीराज कुठून आहात ते पण सांगा. जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर बिंदास करू शकताय. 132, 75. Sangli, okay दादा, सांगलीवरनं. आणि हे बघ ट्रिपल एक्स कोण असेल ते माहीत नाही, तो गावातला पण असू शकतो, बाहेरचा पण असू शकतो, परंतु तुझी कमेंट गेली ते सगळ्याला शो नाही होत, एक प्रायव्हसी असते. 75. मग माहिती असून जर कोण आहेस ते विचारलं काय? ज्योतिर्ला पुणे, पुणे प्रॉपर पुणेचेच आहेत का? 39.
132. Pune Pune, okay. जर कोणी इंस्टाग्राम ID जर फॉलो नसेल केली तर Datta yede official म्हणून माझी ID, त्याला नक्की फॉलो करा. एक सोपा आणि जर कोणाला जर लिंक अशी नाही सापडली तर आपल्या <clears throat> चॅनलवरती पण लिंक लावलेली इंस्टाग्राम IDची, तिथे पण नक्की फॉलो करा. तू काय नेता आहेस का? अरे नेता वगैरे काय नसते रे. तुला आता प्रत्येक कसं कसं आहे, आता एवढे मोठे लाईव्हमध्ये तुझ्यासारखे बरेच जण येतात जातात, कमेंट करतात, त्याचा काही फरक पडत नाही. तुझं म्हणजे कसं बोलतोय एकदा तुलाच माहिती आहे. कारण तुझ्या अशा कमेंटला काय रिप्लाय देणार मी, काय ते काय बांधील नाही काय. कमेंट करायची तर करू शकतोय. 67% यस. जे चांगले कमेंट करतात त्यांना रिप्लाय देतो मी, तुझ्यासारख्याला काही गरज नाही. 93. कारण नेहमीच <clears throat> चांगलं बोलणाऱ्यालाच रिप्लाय द्यायला पाहिजे, वाईटचं काय घेणं देणं नसतं. 93, 93, 72. 70% yes comment आले नाही, फक्त 29% नो. ज्याने पण केलेलं नसेल सबस्क्राईब तर नक्कीच सबस्क्राईब करायला पाहिजेच. 72, 50, 70, 50, 50, 60, 60. कोणी कोणी सबस्क्राईब केले ते पण नक्कीच कमेंटमध्ये सांगा. जे पण नवीन असतील की ज्याने आज सबस्क्राईब केले, त्याने एक सिंगल कमेंट केली तरी अडचण नाही, त्यांनी पण कमेंट करू शकताय. जसे काही बिनाकामी कमेंट करतात तसं नाही, चांगले जर केलं तर चांगलीच आहे. आणि कमेंट केली तरच ओळख होईल, असं काय म्हणजे ओळखणार नाही काय नाही, कोण आहे नेमकं लाईव्हला असं कळत नाही. 8 polling vote, 25% no आणि 75% yes. Okay. KS game दादा, मला तुझे स्माईल खूप आवडते. ओके, मनापासून धन्यवाद दादा. KS gaming, तू कशाची गेमिंग? गेमिंगचं चॅनल आहे का तुझं? चॅनल 43.
49. 9 पोलिंग वोट आहे, 67% यस आणि 33% नो फक्त. दादा, एकदा हसना प्लीज. अरे, हसायचं काय, त्यात काय शंका नाही. तुम्ही जर बोललात, चांगलं बोललात तर हसणं तर असतेच. 38, 38, 38. 34, 34. एस गेमिंग, धन्यवाद दादा मनापासून. <clears throat> सबस्क्राईब केलं का? 20. जॉबला असतो मी, जॉब चालू आहे माझा. ते आपला टाइमपास, लाईव्ह स्ट्रीम वगैरे ते टाइमपास म्हणून असतं. 20. 18. नाही, असं नाही रे. तर चला, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. सॉरी, तोपर्यंत सगळ्यांना जय शिवराय. सगळे निवांत राहा, काळजी घ्या, स्वतःची पण काळजी घ्या, घरच्यांची पण काळजी घ्या. चला तर बाय, भेटू नंतर नेक्स्ट लाईव्हला. सर्वांना जय शिवराय.